नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शरद पवार यांच्या गटात झालाय मोठा पक्षप्रवेश. विधानसभा निवडणुकापूर्वीच अजित पवारांना मोठा धक्का. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांना मोठा धक्का बसला आहे. अजित पवारांना जळगावमध्ये मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवक कार्यकारिणीतील युवक विधानसभा क्षेत्र प्रमुखासह तब्बल वीस जणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आहे. जळगावच्या महिला मेळाव्यात खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते अजित पवार गटातील युवक कार्यकारिणीतील वीस जणांनी शरद पवार गटात पक्ष पक्षप्रवेश केला आहे. मंत्री अनिल पाटील वेळ देत नसल्याने तसेच कार्यकर्त्यांची कुठलीही कामे केली नसल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती, त्यामुळे शरद पवार गटात प्रवेश केल्याचे युवक पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहेत. यामध्ये अजित पवार गटाचे युवक कार्याध्यक्ष साहिल पटेल, युवक शहर जिल्हाध्यक्ष सुशील शिंदे, विधानसभा क्षेत्रप्रमुख युवक रफिक पटेल, युवक उपाध्यक्ष अमर येवले यांच्यासह वीस जणांनी अजितदादांना सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.